सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच 2026 या नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करणार आहोत. 2026मध्ये यंदा अधिक महिना अर्थात धोंड्याचा महिना देखील आलेला आहे. खरं तर अधिक मास हा चंद्र कॅलेंडरमधील सर्वात महत्त्वाच्या महिन्यांपैकी एक आहे. आज या व्हिडिओमध्ये 2026मध्ये आलेला अधिक महिना अर्थात धोंड्याचा महिना कधीपासून सुरू होणार आहे, अधिक महिन्यामध्ये कोणत्या सेवा कराव्यात, दान काय करावं, कोणत्या चुका टाळाव्यात, अधिक महिन्याचं महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदूंच्या दोन मूलभूत कॅलेंडर प्रणालीनुसार जे सौर कॅलेंडर आणि चंद्र कॅलेंडर आहेत त्यांच्यामध्ये 11 दिवसाचे अंतर आहे. कारण सौर वर्ष हे 365 दिवसाचे बनलेले असते तर चांद्रवर्ष हे 354 दिवसाचे बनलेले असते. हे अंतर भरून काढण्यासाठी दर 3 वर्षांनी अधिक मास नावाने चंद्र कॅलेंडरमध्ये एक अतिरिक्त महिना जोडला जातो. या महिन्याला मलमास आणि पुरुषोत्तम मास असे देखील म्हणतात. यामागे अनेक कथा आहेत. तथापि सर्वात प्रमुख कारण म्हणजे इतर महिन्यांनी या महिन्याला वैध मानण्यास नकार दिला आणि त्याला मलसारखे घृणास्पद मानले, म्हणूनच याला मलमास म्हटले. परंतु नंतर भगवान श्रीकृष्ण आणि पुरुषोत्तम यांनी स्वतःला या महिन्याचे काम सोपवले तेव्हा इतर महिन्यापेक्षा हा महिना उच्च दर्जाचा झाला. असे मानले जाते की या पवित्र महिन्यामध्ये मनाने पूजा, धार्मिक कर्तव्य पार पाडल्याने सकारात्मक परिणाम मिळतात. पण इंग्रजी कॅलेंडरमध्ये एक लीप वर्ष असते, ज्यामुळे फेब्रुवारीमध्ये दर 4 वर्षांनी एकदा महिन्यात एक दिवस जास्त येतो, म्हणजेच फेब्रुवारीमध्ये 28 ऐवजी 29 दिवस येतात. त्याचप्रमाणे 365 दिवसाच्या वर्षामध्ये 366 दिवस असतात आणि 2016, 20, 24 आणि 28 हे लीप वर्ष असतात. हिंदू धर्मामध्ये अधिक मास अर्थात धोंड्याचा महिना सर्व पवित्र कृत्य करण्यासाठी निषिद्ध मानला जातो, कारण या महिन्यामध्ये नामकरण, यज्ञ, विवाह, गृहप्रवेश इत्यादी गोष्टी वर्ज्य असतात. पण या महिन्यामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे. तुम्हाला आधीच सांगितले आहे की अधिक महिना जो आहे तो 3 वर्षातून एकदा येतो. यावर्षी ज्येष्ठ महिन्याची जी अमावस्या असेल ती अधिक महिन्याची सुरुवात करते. म्हणूनच अधिक मास 17 मे 2026 पासून सुरू होणार आहे आणि 15 जूनपर्यंत चालेल. 2026मध्ये अधिक मास ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होणार आहे. सनातन धर्मामध्ये मलमासाचे खूप विशेष महत्त्व आहे. 3 वर्षांनी येणाऱ्या अधिक मासला मलमास म्हणतात. 2026चा मलमास 17 मे रोजी सुरू होईल. ज्येष्ठातील मलमास असल्याने यावेळी ज्येष्ठाचे 2 महिने असतील. मलमास दरम्यान अनेक शुभ कार्य करण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीमध्ये मलमास संपल्यानंतरच अनेक प्रकारची मांगलिक कामे जी आहेत ती सुरू होतात. मलमास किंवा पुरुषोत्तम मास किंवा अधिक मास, धोंड्याचा महिना या नावाने आपण त्या महिन्याला ओळखतो. 17 मे रोजी हा महिना सुरू होतो आणि दुसरा दिवस जो आहे तो 18 मे आहे. हा महिना 15 जून रोजी संपणार आहे. अधिक महिन्याला पुरुषोत्तम मास असेही म्हणतात, कारण त्याचे स्वामी स्वतः श्रीहरी विष्णू आहेत. हे परम भगवान विष्णूंचे नाव आहे. या महिन्यामध्ये श्रीहरीची पूजा, श्रीमद भागवत कथा आणि शिवपुराण ऐकण्यासोबतच मथुरा वृंदावनचेही विशेष महत्त्व आहे. अधिक महिन्यामध्ये विवाह संस्कार आणि पवित्र धागा विधी निषिद्ध आहेत. पुरुषोत्तम महिन्यामध्ये म्हणजेच मलमासमध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. यावेळी पूजेसोबतच तीर्थयात्रेला जावे, रोपे लावावीत, दान करावे, जनहिताचे कामे करावीत. हा महिना भगवान विष्णूंचा आवडता महिना मानला जातो. या काळामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण आणि उपासना महत्त्वाची मानली जाते. याशिवाय पवित्र नद्यांमध्ये स्नान, गोदान, दीपदान आणि तांबूलदान महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मातील श्रद्धेनुसार श्रीराम हा विष्णूंचा 7वा अवतार मानला जातो. रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे 8वे आणि पूर्ण पुरुषोत्तम रूप असल्याचं मानलं जातं. म्हणजेच मलमासाने श्रीकृष्णांना आपली प्रमुख देवता बनण्याची प्रार्थना केली. श्रीकृष्णांनी ती स्वीकारली आणि मलमास हा पुरुषोत्तम मास म्हणून ओळखला जाऊ लागला. कृष्णाने या महिन्याला आपले गुण समर्पित केले, त्यामुळे हा महिना पवित्र झाला. या महिन्यामध्ये श्रीकृष्णांची कृपा मिळवण्यासाठी व्रत, वैकल्य, पूजा करतात. साक्षात भगवान महाविष्णूंनी या महिन्याची जबाबदारी घेतल्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली या महिन्यातील व्यवहार चालतात. हाताने काम आणि मुखाने नाम घेत सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यामध्ये शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजा पाठ करावेत. स्तोत्र पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच अधिक महिन्यामध्ये अधिकाधिक स्तोत्र पठण करून सकारात्मकता वाढवावी. अधिक महिन्यामध्ये गरजवंताला यथाशक्ती दानधर्म करावा. सामाजिक संस्थांमध्ये सेवा शुश्रूषा करावी. अशी सेवा देवाच्या पायाशी चटकन रुजू होते. मन विषयांमध्ये न गुंतवता शक्य तेवढे हरिनाम घेऊन आपली दैनंदिन कामे पार पाडावीत. या महिन्यामध्ये शक्य तेवढे धार्मिक विधी आणि पूजापाठ करावेत. स्तोत्र पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
म्हणूनच या महिन्यामध्ये अधिकाधिक स्तोत्र पठण करावे. या महिन्यामध्ये श्रीमद भागवत गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीरामकथेचे पठण, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण आणि पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील 14व्या अध्यायाचे रोज अर्थासहित पठण करावे. या महिन्याची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये देवांची मनोभावे पूजा करावी. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर रोजच्या कामकाजाच्या धावपळीमुळे वेळ मिळत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप दररोज 108 वेळा करावा. या संपूर्ण महिन्यामध्ये अन्न फक्त एक वेळ घेतले पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले असते. पण प्रत्येकालाच असं करणं शक्य नाही, त्यामुळे तुमच्या आरोग्याचा विचार करता तुम्ही अन्न घेऊ शकता. आता या महिन्यामध्ये दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यामध्ये स्नान, पूजा, अनुष्ठान आणि दान केल्याने विशेष फळ मिळते आणि या सेवेमुळे आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारचे त्रास दूर होतात. आता या महिन्यामध्ये काय करू नये तर लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा कोणतेही मंगल कार्य अधिक मासात करू नये. या महिन्यामध्ये विवाह, नामकरण, अष्टकादी, श्राद्ध, मुंडन, कान टोचणे, गृहप्रवेश यासारखी शुभ कार्य टाळावीत. तसंच अधिक महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये, मांसाहारापासून दूर राहावे. अधिक महिन्यामध्ये खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. सोनं खरेदी करावं. त्याचबरोबर या महिन्यामध्ये गुरुपुषामृत योग आलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच सोनं खरेदी करू शकता, कारण अधिक महिन्यामध्ये केलेली खरेदी जी आहे ती तुम्हाला अधिक पटीने वाढ मिळवून देत असते. त्याचबरोबर आपापल्या ऐपतीप्रमाणे जावयाला दान करावे असं म्हणतात. या महिन्यामध्ये चांदीचं दान करण्याला महत्त्व आहे, पण चांदीचे सोन्याचे भाव वाढलेले पाहता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची निरांजनी दान करू शकता. शक्य नसेल तर यथाशक्ती तांब्या पितळेची निरांजनी किंवा तुम्हाला जे दान करावंसं वाटेल ते तुम्ही दान करू शकता. नवीन ठिकाणी देवदर्शनाला न जाता आपल्या नेहमीच्या मंदिरातून देवाची किंवा देवघरातील देवांची पूजा करावी. वाईट शब्द, अपशब्द, घरगुती वाद, राग, खोटे बोलणे, शारीरिक संबंध इत्यादी गोष्टी देखील तुम्ही टाळायच्या असतात. अधिक महिन्यामध्ये केलेल्या सेवेचं तुम्हाला अधिक पटीने पुण्यफळ मिळतं, त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करावी. या महिन्यामध्ये 2 एकादशी येतात. या एकादशींचंही महत्त्व अनन्य पटीने आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या एकादशीच्या सेवा करू शकता, या एकादशीचं व्रत करू शकता. अधिक महिन्यामध्ये केलेल्या एकादशीच्या व्रतामुळे तुम्हाला अधिक पटीने फळ मिळतं, तसंच 24 एकादशी केल्याचं पुण्यफळ देखील लाभतं, कारण अधिक महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि या 2 एकादशी अधिक महिन्यामध्ये येत असल्याने तुम्हाला त्या एकादशींचा अनेक पटीने लाभ होतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही या एकादशीचं व्रत करू शकता. अधिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीचंही महत्त्व अनन्यसाधारण आहे. बघा, अंगारकी चतुर्थी जी आहे ती आपण पकडतोच, पण जर तुम्ही चतुर्थीचं व्रत करत नसाल तर अधिक महिन्यात आलेल्या चतुर्थीचं व्रत केल्याने देखील तुम्हाला अधिक पटीने पुण्यफळ मिळतं. तर अतिशय छोटीशी माहिती अधिक महिन्याबद्दलची मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.